फक्त मराठी, फक्त मराठी.
आपत्तीच्या काळापुरता ईश्वर आठवणं पुरेसं नसतं. परिस्थिती कोणतीही असो, मनुष्याच्या मनातली भक्ती कायम राहायला हवी.
दोघी मायलेकी असे उदासवाणे का बसल्यात?
मग दुसरं काय करायचं आम्ही?
घरात एवढी कामं आहेत.
कामं थोडी नाहीत, पण डोक्यावर जे ओझं आहे त्यापुढे काय सुचेल तर ना. तुम्ही जावई बापूंना पत्र पाठवलं होतं ना, त्याचं काय उत्तर वगैरे आलं की नाही? तुम्ही तेच बघायला गेला होतात ना टपाल कचेरीत? मग काय झालं?
अगं येईल ग येईल, उत्तर नक्की येईल.
म्हणजे अजून काहीच उत्तर वगैरे आलं नाही?
होतो कधी कधी उशीर. बघ, आपण नेहमी चांगलाच विचार करावा.
वर्ष झालं तरी अजून उत्तर येतंय, मग कसे चांगले विचार येणार? हा, आता तर तिच्यावर शिक्का बसलाय नवऱ्याने सोडून दिल्याचा. असा अचानकपणे माहेरी आणून सोडून गेलाय, ह्या घटनेला वर्ष होऊन गेलं. अजून किती दिवस तिला आपण माहेरी ठेवून घेणार? पत्रामागून पत्र पाठवतोय आपण, तरी सुद्धा त्याचं काही उत्तर येत नाही अजून.
अगं आता आणखीन काय उत्तर देणार आहेत ते? आपल्या मुलीचा गर्भ वाढत नाहीये आणि त्याचं पतनही होत नाही, म्हणून तर तिला इथं सोडून गेली आहेत ना ती. याच्याशिवाय आणखीन काय उत्तर हवंय?
ह्याचं उत्तर त्यांनी कधीच देऊन गेलेत.
नाही ग, सगळं चांगलं होण्याची वाट बघत असावीत ते.
मी काय म्हणते, इथे वाट बघत बसण्यापेक्षा तुम्ही सासरी का जात नाही तिच्या? तिथे जाऊन तुम्ही विचारा तिच्याबद्दल काय ठरवलंय त्यांनी.
त्याची काय गरज नाहीये.
जावई बाबू तुम्ही? अगं मी काय म्हणत होतो आणि तुम्ही उत्तराची वाट बघत होतात. या या बसा. अगं यांना थोडं गुळपाणी दे.
काही नको. इथं बसायला किंवा पाहुणचार वगैरे घ्यायला आलो नाहीये. तर तुम्हाला शेवटचं सांगायला आलोय. हे पत्र पाठवणं, निरोप पाठवणं आधी बंद करा. मी हिला नांदवायला नेण्याचा प्रश्नच उद्भवत नाहीये.
तर पुन्हा पुन्हा तेच विचारून मला त्रास देऊ नका.
जावई बापू, तुमचा राग समजू शकतो मी, पण थोडासा शांतपणे विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की यात शोभाची काहीही चूक नाहीये.
मग कुणाची चूक आहे? काहीतरी विचित्रच आहे. चार चौघींसारखी असती तर केव्हाच बाळंत झाली असती. तेव्हा ना आम्हाला 2-2.25 वर्षांचं मूल असतं. तिचं काहीतरी विचित्रच आहे. ना हिच्या पोटातलं गर्भ वाढतोय ना त्याचं पतन होत आहे. मानवी नाहीये, अमानवी आहे. तिला नक्कीच कसली तरी बाधा असणार. ही अशी मुलगी आमच्या भरल्या घरात नकोय आम्हाला.
हो, असलं काही भलतं सलतं नका बोलू हो. हो, यात आमच्या मुलीचा काही दोष नाहीये.
होय हो, ती वर्षभर इथे माहेरी राहत असल्यामुळे तिचं वागणं बोलणं अगदी सर्वसामान्य मुलीसारखं आहे. तुम्ही तिला तुमच्यासोबत घरी न्याल ना तर सगळं काही ठीक होईल.
ठीक होईल म्हणे. तुम्ही आई वडील तिचे, तुम्ही कशाला मान्य कराल? पण खोट तुमच्याच मुलीमध्ये आहे. फार गुणी मुलगी आहे ना तुमची, मग ठेवा तुमच्याकडे. अशी अवलक्षणीय मुलगी घरी नेऊन घरावर अरिष्ट ओढावून घेणार नाहीये मी.
हो, असं काही बोलू नका हो.
आता बोलणार नाहीये, कृतीच करणार आहे. तिला नांदवणार नाहीये मी आता. तर आजच काडीमोड करून घेणार आहे हिच्याशी.
हो जावई बापू,
अहो, आता काय करायचं?
तोच विचार करतोय मी. जावई बापूंची कशी समजूत घालायची, कुणाला मध्यस्थी करायला सांगावं?
मला काय वाटतं तुम्ही चुकीच्या दिशेने विचार करताय. जावई बापूंना कोणी सांगून समजवणार आहेत का ते?
मग काहीतरी करायला पाहिजेच ना, काहीतरी हातपाय हलवायला पाहिजेतच ना.
मी एक सुचू, शेजारच्या यमुनाताई सांगत होत्या की तुम्ही Swami समर्थांकडे जा, त्यांना आपलं दुःख सांगा, ते नक्कीच त्यावर उपाय सांगतील. आपण जाऊया स्वामींकडे.
वा छान, आता हे एवढंच राहिलं होतं, हे साधू बाबांच्या आहारी जाणं.
अहो असं काय करताय? तिच्याकडे पाहिलं तर काळजाचं पाणी पाणी होतंय. उभं आयुष्य काढायचंय तिला. काय होईल त्या पोरीचं? कोण आहे आपल्या मागे तिला सांभाळायला? आणि त्यातच स्वामींबद्दल कळालं, म्हटलं देवालाच दया आली असावी, त्यांनी एक आशेचा किरण दाखवलाय आपल्याला. आणि तुम्ही तर असं स्वामींबद्दल बोलताय, मग काय इथेच सारं संपलं.
असं नाहीये ग. अगोदरच आपल्यावर ही एवढी वाईट वेळ आली आहे, पण मी पूर्णपणे खचलोय आणि अशा या काळात आपली आणखीन फसवणूक होऊ नये म्हणून म्हणत होतो ग मी. आणि आपण आतापर्यंत का तिच्यासाठी थोडं केलंय का? त्या मुलीचं चांगलं होत असेल तर तू म्हणशील तिथं जायला मी तयार आहे, मग तर झालं.
Swami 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 Swami.
हे Swami समर्थ आणि गुडघ्या एवढ्या पोरांशी गोट्या खेळतायत, हे माझी मदत काय करणार? आणि त्यात माझ्या मुलीचं हे असलं जगावेगळं दुखणं, जिभेनं उच्चार करायलाही संकोच वाटतो. 2-3 वर्ष झाली, मुलीचा गर्भ ना वाढतो ना गर्भपात होतो. आखरीतच घडतंय काहीतरी. आजवर काय कमी इलाज केले त्यावर? वैद्य झाले, हकीम झाले, नाना प्रकारची औषधोपचार झाली. कुणी सांगितलं देवाचं करा, ते करून झालं. उपास तापास पूजा अर्चा केल्या, काही करायचं शिल्लक म्हणून ठेवलं नाही. पण आहे त्या परिस्थितीत तसोबरही फरक पडला नाही. भले भले उपाय थकले. आणि असं असताना हे समोर दिसणारे Swami, त्यांना साकडं घालायचं? काय देणार ते मला? हातातल्या गोट्या? छे छे. यांच्यावर भरवसा ठेवायचा म्हणजे माझ्यावर जे बेतलंय ते यांना सांगू मी?
चालतो.
पण Swami,
आमच्यावर विश्वास नाही तर मग आलास कशाला इकडे? अरे तुला या गोट्यात काय काही एक मिळणार नाही. चालायला लाग.
पण Swami,
एक शब्द बोलू नकोस. तुझ्या मुलीचा गर्भ 3 वर्ष वाढत नाहीये ना, आणखी 6 वर्ष वाढणार नाही. चालतो.
Swami, Swami, मी न सांगताच माझ्या मनातलं ओळखलं तुम्ही. तुम्ही धन्य आहात Swami. मी तुम्हाला ओळखायला चुकलो. मला माफ करा Swami, मला माफ करा.
ठीक आहे, आता आलायस ना, आमची पाद्य पूजा कर.
जशी आपली आज्ञा Swami.
गंगाम, हे तीर्थ तुझ्या लेकीला 7 दिवस नेमानी प्यायला दे, सगळं ठीक होईल.
पोरी उठ. हे बघ, आता असं हे नावमय होऊन नाही बसायचं, काळजी करायची नाही. सगळी दुःख निराशा झटकून टाकायचं. हे बघ, स्वामींचं तीर्थ घेऊन आलोय, ते घे. थोडा धीर धर, सगळं काही चांगलं होऊन जाईल.
अहो, तुम्ही आजोबा झालात, आपल्याला नातू झाला.
काय सांगतेस? खरं की काय?
हो
अगोदर मी हे स्वामींना जाऊन सांगून येतो.
हो.
चोळप्पा, चोळप्पा, Swami कुठे आहेत?
Swami बागे हळ्ळीत गेले.
होय का? ठीक आहे, मी तिकडे जातो, मला त्यांना भेट.
अहो जंगम, अहो Swami समाधीस्थ आहेत, त्यामुळे त्यांना कुणीही त्रास देऊ नये असं बजावून ठेवलंय त्यांनी. त्यामुळे स्वामींची भेट होणं आत्ता कठीण. पण तुम्हाला स्वामींना इतकं तातडीनं भेटायचंय आणि इतके आनंदीही दिसताय तुम्ही.
हो हो, अगदी हर्षवायू होईल की काय असं मला वाटतंय. आनंदही फार काळ मनात ठेवणं शक्य होत नाही हो. कधी एकदा हे सगळं स्वामींना सांगेन असं झालंय. पाव चमत्कार झाला, काही दिवसातच चमत्कार झाला. मला नातू झालाय. हो, भल्या भल्यांनी हात टेकले होते, पण स्वामींच्या कृपेने हे शक्य झालंय. त्या आनंदाप्रित्यर्थ स्वामींना पंचपक्वान्नांचं भोजन अर्पण करावं असं मनात आहे.
अहो पण स्वामींची भेट आत्ता होणं अवघड आहे.
चोळप्पा, तो स्वामींनी मला इतकं दिलंय की त्याची भरपाई होणं किंवा त्यातून उतराई होणं या जन्मात तरी शक्य नाहीये. पण निदान स्वामींना भोजन अर्पण करावं असं मला वाटतंय. काय करावं, काय करावं? चोळप्पा, तुम्हीच यातून काहीतरी तोड काढा.
तुम्ही असं करा, स्वामींची भेट होईपर्यंत तुम्ही 7 दिवस ब्राह्मण भोजन घाला.
ब्राह्मण भोजन?
हो, अहो स्वामींपर्यंत पोहोचेल ते.
हो, तुम्ही म्हणताय तसंच करतो. येतो मी.
या.
Swami, Swami आपण चलावं आणि काहीतरी खाऊन घ्यावं.
आम्हाला काहीही नकोय.
अहो Swami, पण गेले 7 दिवस आपण काहीच खाल्लेलं नाहीये.
अरे नको आमची काळजी करू, आमचं पोट भरलेलं आहे.
अहो पण काहीच खाल्लेलं नाहीये, मग पोट कसं भरलेलं असेल?
अरे खातोत आम्ही, आम्हाला जेवण मिळतंय. खरंच आमचं पोट तुडुंब भरलेलं आहे.
अहो, ब्राह्मणांचं भोजन झालं का?
हो ना. काय ग, आज शेवटचा 7वा दिवस ना?
संकल्प पूर्ण झाला तर.
खूप समाधान वाटत. जावई बापू तुम्ही?
हो मीच.
आणि असे अचानक?
हो, आणि यावेळी तुम्ही काही पत्र निरोप न पाठवताच आलोय मी. अहो तुम्ही नाही कळवलं, मला कळलंय माझ्या शोभाला मुलगा झालाय ते. हो म्हणूनच मी आलो, शोभाला आणि माझ्या मुलाला घरी घेऊन जायला. मला माफ करा सासरे बुवा, सासूबाई. हो तुमच्यासारख्या वडील मंडळींना मी रागाच्या भरात नको नको ते बोललो, रागाच्या भरात कसाही वागलो. मला माफ करा, कृपा करून मोठ्या मनानं मला माफ करा. मला माहिती आहे तुम्ही माझ्यावर रागवलायत, पण
अहो,
हा
जावई बापू काय म्हणतायत ते ऐकताय ना?
हो ना. अगं माझा माझ्याच कानांवर आणि डोळ्यांवर विश्वास बसत नाहीये. मी जे पाहतोय ऐकतोय ते.
खरंच घडतंय.
जावई बापू, आम्ही तुमच्यावर बिलकुल रागावलेलो नाहीये. हो, आमचंच नशीब काही काळ आमच्यावर रुसलेलं होतं, पण ते आता प्रसन्न झालंय. तुम्ही आमच्या शोभाला आमच्या नातवाला घेऊन जायला आलात, यातच आम्ही भरून पावलो.
अहो, कुठे निघालात?
अगं ज्यांच्या आशीर्वादामुळं आपल्या शोभाचं आयुष्य मार्गी लागलं त्यांचे पहिल्यांदा आभार मानून येतो, त्याशिवाय मला चैन नाही पडणार. जावई बापू येतो. चोळपा, चोळपा.
या जंगम, आज कसं काय येणं केलं? काही विशेष?
हो चोळपा, अहो विशेषच आहे. तुम्ही सांगितलं ना त्याप्रमाणे मी ब्राह्मणांना भोजन घातलं. आज 7वा दिवस, ब्राह्मण भोजन झालं आणि अचानक आमचे जावई घरी आले, मुलीला आणि नातवाला घरी घेऊन जायला.
संकल्पपूर्तीच्या आनंदात ही आणखीन भर पडली. म्हणून स्वामींचे आभार मानायला मी तातडीने इकडे आलो. पण Swami कुठे दिसत नाहीत, अजून आले नाहीत का?
काय रे, आम्ही कशाला हवे आहोत तुला?
Swami आपण आलात, मी आपली खूप वाट बघितली.
कशासाठी?
आपण माझ्या घरी यावं, मी भोजन करून तुम्हाला खाऊ घालावं अशी माझी खूप इच्छा आहे.
अरे किती वेळा जेवण घालणार आहेस आम्हाला? तुझ्याच तर घरी गेले 7 दिवस जेवतो आम्ही.
Swami ते कसं शक्य आहे?
विचार या भुजंगाला. काय रे, गेले 7 दिवस आम्ही अन्नाला स्पर्श केलाय?
नाही.
तुझ्या घरीच तर जेवत होतो आम्ही. अरे तू आग्रह कर करून आम्हाला जेवण वाढत होतास, पोट तुडुंब भरत होता आमचं. तुझ्याच घरी तर आम्ही जेवत होतो.
Swami, Swami आपण धन्य आहात. आपली लीला आगाध आहे. आपण समाधीस्थ असतानाही माझ्या घरी आलात आणि माझी इच्छा पूर्ण केली.
अरे आमच्या भक्ताची इच्छा आम्ही कशी काय अपुरी राहून देऊ? आणि काय रे, तुझा जावई तुझ्या लेकीला घेऊन गेला ना?
होय Swami, व त्याचसाठी तर मी तुमचे आभार मानायला आलोय. Swami, गेली काही वर्ष मी खूप वाईट परिस्थितीत काढली हो. विचित्र भोग वाट्याला आलेले होते. मुलीच्या काळजीनं अगदी ग्रासला गेलो होतो. सगळं सुख नासून गेलेलं होतं. पण आता सगळं पालटून गेलंय. आता सगळं छान आहे. स्वामीजी, आपल्याच कृपेने हे सगळं शक्य झालंय. हो, काही पत्र नाही, निरोप नाही, आणि जावई अचानक घरी आला आणि मुलीला आणि नातवाला घेऊन गेला. आता खूप हलकं हलकं झाल्यासारखं वाटतं. मनावरचं सगळं ओझं उतरलंय. मी खूप खुशीत आहे Swami.
आता खुश आहेस ना? आम्हाला गोट्या खेळताना पाहून तुझा विश्वास बसत नव्हता आमच्यावर. आता त्या अविश्वासाची जागा भक्तिभावानी घेतलीये. अगदी मनापासून आमच्या भक्तीत रममाण झालायस. अरे प्रत्येक मनुष्याला आपल्या वाट्याला आलेले भोग हे भोगावेच लागतात, पण त्यांनी भक्ती मार्गाची कास सोडता कामा नये. भक्ती मार्गाची कास धरल्यामुळे वाट्याला आलेले भोग भोगणं हे सुकर.
अरे आपल्यावर संकट आली की मग भक्ती मार्गाची कास धरणं हे योग्य नव्हे. कोणत्याही परिस्थितीत माणसानी भक्ती मार्ग सोडता कामा नये.
होय Swami, आता आपली भक्ती हाच माझा श्वास आहे. आता या जीवात जीव आहे तोपर्यंत मी आपली भक्ती करत राहीन.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.